हाय गाईज, नमस्कार. कसे आहात? मस्तच असणार. तर गाईज, माझा आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. म्हणजे मी माझ्या यूट्यूबच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता की त्या व्हिडिओमध्ये माझ्या वडिलांनी कांदे, लसूण, भुईमुग वगैरे लावला होता, तो तुम्हाला आता दाखवला होता. तेव्हा त्या व्हिडिओमध्ये लावलं होतं, हे दाखवलं होतं. आता ते जे जे तुम्हाला मी दाखवलं होतं त्या व्हिडिओमध्ये, ते आता म्हणजे ते झाडं मोठं झालेत. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे, तेच रिपीट करणार आहे. पण फरक एवढाच की ते जेव्हा तुम्हाला मी कांदे दाखवले होते, ते कांदे काढून झालेत, लसूणही काढून झालं आहे, त्यातला फक्त भुईमुग उरला आहे. तो भुईमुग मी तुम्हाला आता दाखवते. हा बघा, तो जो भुईमुग तुम्हाला दाखवला होता, पेरला होता, जस्ट पेरला होता तेव्हा व्हिडिओ काढला तेव्हा. आणि हे बघा, आता केवढा मोठा झाला आहे. तुम्हाला मी एक टाळ उपटून पण दाखवते. हे बघा, बघू शकता आहे, म्हणजे अजून थोडी कसर आहे, त्यामुळे अजून थोडं भुईमुग काढायला टाईम आहे. हे बघा, घे घे ना, हातामध्ये घे, झाड घे ना. हे बघा, बघू शकता, हाही अजून थोडी कसर आहे, त्यामुळे अजून तर काय काढणार नाही येतो. आणि हा इकडे जो लसूण लावला होता तो काढून झाला आहे, त्यातला फक्त कांदे पण काढून झालेत, फक्त हा जो भुईमुग उरला आहे हा एवढा, आणि त्यात थोडी कसर आहे, तो काढतील. त्याच्यामध्ये बघा सूर्यफुलाच्या दादाने थोड्या बिया टाकल्या होत्या. हे बघा, आणि जो घास पुढे टाकला होता, हे बघा, माझे वडील घास कापतायत. आणि बघा, त्यातला थोडा लसूण राहिलाय. हा बघा, काही जण लसूण माहीत असेल कसा असतो, तर हे बघा, ज्यांना माहीत नाही त्यांना दाखवते मी. हे बघा, या पद्धतीने लसूण असतो. बहुतेक कोण लोकांना माहीतच असतो, पण जे गावाकडचे लोक असतात त्यांना माहीत असेल लसूण तो, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते मी. हे बघा, आता मी उपटत नाही आहे, कारण की उगाच अजून तो काढायला नाही आला आहे. हे बघा भुईमुग बघा, बघू शकता, एवढाच भुईमुग, जास्त नव्हता पेरला, म्हणजे घरच्या घरी खायला वडिलांनी टाकला होता. हे बघा, आता भुईमुग कधी काढणार आहेत वडील माहीत नाही. आम्ही पण इकडे सुट्ट्यांना चालू होतो. आणि सूर्यफुलाचं तुम्हाला वैशिष्ट्य माहीतच असेल, जसं सूर्य जसं जसं उगवतो, जसं जसं बुडतो, त्याचप्रमाणे सूर्यफूल त्या त्या साईडने झुकत जातं. हे तुम्हाला माहीतच असेल, काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना नसेल. हे पण बघा, आता इकडे तर काहीच राहिलं नाही, सगळं काढून झालं आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.